जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, वैकुंठ भुवनी घर केले. रामकृष्ण हरी. माऊली काय सुंदर पद्धतीने एखादी गोष्ट सांगतात बघा. माऊली म्हणतात की तुम्ही काय करायला पाहिजे तर रामकृष्ण टाहो फोडायला पाहिजे. आता हा रामकृष्ण टाहो काय लक्षात घ्या. तुम्ही घरचं जातं बघितलंय ना, विचारावं लागतं हो असं, जातं बघितलंय का? कारण आजकालच्या पिढ्या जातं बघितलं का म्हटल्यावर जातं काय असतं असं विचारणाऱ्या सापडतं. जातं बघा, जात्याला खालचा एक दगड असतो जो खुंटीला अडकवून, जमिनीत गाडलेल्या खुंटीला अडकवून ठेवला जातो. तो घट्ट असतो, बसलेला असतो. त्याच्यावर एक गोल दगड असतो आणि त्याला एक मूठ असते आणि त्यात धान्य टाकून असं दळायचं असतं. खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरत जातो. खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरवायचा असतो आणि मग त्यात धान्य घालून त्याचं पीठ बाहेर गोलाकारात पडतं, ते जातं. हे जातं सगळ्यांना ठाऊक आहे बऱ्याच जणांना, त्यांच्यासाठी सांगतो. परमार्थाचा पाया भक्कम आणि स्थिर असावा लागतो. परमार्थाचा पाया स्थिर असावा लागतो. खालचा दगड म्हणजे परमार्थ आहे, त्याचा पाया स्थिर आहे, घट्ट चिटकलेला आहे, जमिनीशी जोडलेला आहे. वरचा दगड प्रपंचाचा आहे, जो फिरतोय, गोल गोल फिरतोय, प्रपंचाचा आहे. आपल्या जात्याच्या दगडाला दोन स्त्रिया अथवा एक स्त्री आपल्या हाताच्या वेगाने फिरवत असते. अशी मूठ पकडायची दोघींनी म्हणून एका हाताने धान्य टाकायचं, असं गोल फिरवायचं, पुन्हा धान्य टाकायचं, अशी अशी कृती चालू असते ती. इकडून धान्य घे टाक, धान्य घे टाक, आणि हाताचा वेग चालू असतो. परमार्थाचा दगड स्थिर आहे, प्रपंचाचा दगड फिरतो आहे. हा प्रपंचाचा दगड फिरताना प्रारब्धाच्या गतीने फिरतो आहे, प्रारब्ध गतीने फिरतो आहे. आणि याच पीठ कशाचं होतंय? संकटाचं, काळजीचं, चिंतेचं पीठ झालं पाहिजे. नक्की होईल संकटाचं, काळजीचं पीठ नक्की होईल, पण प्रारब्ध गतीही हवी आणि परमेश्वरावर विश्वासही हवा. परमार्थाचा दगड स्थिर कसा राहील? त्याचं सोपं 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 उत्तर आहे, खूप सोपं उत्तर आहे. रामकृष्ण टाहो नित्य फोडी.
रामकृष्णाचा टाहो नित्य मनातून आला पाहिजे. आणि हा टाहो येऊ लागला की आपला प्रपंचाचा दगड मजबूत राहतो, परमार्थाचा दगड मजबूत राहतो आणि प्रपंचाचा दगड फिरत राहून दुःख, काळजी, संकट या सगळ्यांचं पीठ होऊ लागतं, निराकरण होऊ लागतं. आपली अडचण कुठे आहे? आपण रामकृष्ण हा टाहो नित्य फोडत नाही. बरेच जण असतात बघा, मी सकाळी उठतो, तासभर पूजा करतो, मग संध्या करतो, संध्या करतो, पूजा करतो, काय जे पद्धत ज्याची असेल तशी. सकाळचे दोन तास तर माझे हरिभजनात जातात, संध्याकाळचा तासभर हरिभजनात जातो, मी तर त्रिकाल संध्या करतो, मग तीन एक एक तास माझे दिवसातला यात जातो, तीन तास माझे जातात. संध्याकाळी भजन कीर्तन असतं, मी मंदिरात भजन कीर्तनाला गेल्याशिवाय, पोथीला गेल्याशिवाय जेवत नाही, झोपत नाही, असं सांगणारी माणसं खूप असतात. दिवसभरातला एक तास, दोन तास, तीन तास हरिभजनात घालवतो हे अभिमानानं सांगणारे आम्ही चोवीस तासातले तीनच तास हरिभजनात घालत असतो आणि उरलेला काळ मात्र हरीच्या शिवाय जात असतो. काय उपयोग आहे? भेटेल देव अशाने, अशाने देव भेटेल. तुम्ही काहीही करा, कोणतीही कृती करा, म्हणून सांगितलं ना, दळिता विठ्ठल, कांडिता विठ्ठल, बोलता विठ्ठल, पाहता विठ्ठल, धावता विठ्ठल, चालता विठ्ठल, विठ्ठल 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 हा एकमेव गजर असला पाहिजे. किती? सव्वीस हजार पाचशे दिवसभरात. श्वासागणिक सोहम सोहम, हरी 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 हरी, त्याचं स्मरण असलं पाहिजे. आणि हे स्मरण जो ठेवेल त्याला कळतं. संदेह आला म्हणजे माझ्या प्रपंचाच्या गोष्टी करू दे ना देवा, पोटापाण्याचा विषय आहे, तिथे कुठे देव आला नाही. तो विषय करतानाही त्याचं स्मरण असायला हवं, असायलाच हवं, त्याशिवाय नाही भागत. एक बालक जन्माला येतं, नावही दिलेलं नसतं किंवा त्याला नाव काहीतरी मिळतं. ते बालक कोणत्या विश्वासावर जगत असतो त्याला माहीत तरी असतं का? जन्माला आलेल्या बालकाला हा आपला आई आहे, हे आपला बाप आहे, माहीत असतं? नाही. त्याचा श्वास चालू असतो, त्याचं जगणं चालू असतं.
त्याला जगवणारी, नाव न मिळताही जगवणारी शक्ती कोणती असेल? तुम्ही एक छोट्याशा मुलाला हसावं म्हणून असं उंच टाकून बघा आणि ते झेला, ते खुदकन हसतं. खरं तर ज्याला जाणीव झाली आहे ना ते रडेल, आता काय होतंय की म्हणून. पण त्याला खात्री असते की वर उचलणारा बाप, काका, आत्या, आजोबा आपल्याला खाली झेलतील. माहीत नसतं कोण येथे, पण झेलतील, कोणीतरी आहे आणि ते झेलणार आहे, आणि तो त्याच आनंदात असतो. शाळेत नवीन नवीन चाललेला मुलगा गुरुच्या विश्वासावर शाळेत जात असतो. त्याला खात्री असते की गुरु आपल्याला ज्ञानमार्गावर घेऊन जातील. जसा नकळत्या वयात देवावर, मातापित्यावर, गुरुवर विश्वास असतो, तसा कळत्या वयात ठेवायला काय हरकत आहे? काय हरकत आहे? आपण जसं कळू लागलं ना की मग आपण जरा गडबडत जातो. आपला परमार्थाचा पाया, परमार्थाचा दगड ढिला व्हायला लागतो आणि दोन्ही दगड फिरायला लागली तर धान्याचं पीठ पडणार नाही बाहेर. लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. संदेह, शंका, शिकलेल्या माणसांच्या मनात तर शंका खूप येतात, खूप येतात. असंच कशावरून, तसंच कशावरून, काय काय प्रश्न विचारतील लोक. अहो क्षीरसागर कुठे आहे? जमिनीवर. मग जमीन कशावर आहे? विष्णू कशावर? शेषाच्या मस्तकावर आहे. मग शेष कुठे आहे? क्षीरसागरात. सागर कुठे आहे? जमिनीवर. आणि मग त्याच्यावर पुन्हा पृथ्वी कशी काय? मस्तकावर. असे काही प्रश्न भन्नाट भन्नाट लोक विचारतात. संदेह, हा संदेह तुम्हाला कधीच मोठा होऊ देत नाही. काही जणांनी दाखवलं मध्ये प्रयागराजच्या महाकुंभात, बघा म्हणले गंगेत पाणी मिसळतंय, गंगेत पाणी मिसळतंय. त्यांना माहीतच नाही नदीची या संगे सागराचे संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागराची झाली, गुरुची या संगे शिष्य बिघडला, शिष्य बिघडला ज्ञानरूप झाला, परिसाचे संगे लोह बिघडले, लोह बिघडले सुवर्णाची झाले. हे त्यांना माहीतच नाही. कोणत्याही नदी ओढ्याचं नाल्याचं घाण पाणी गंगेला येतं आणि त्याची गंगा होते. होते ना? होते, गंगा होते. यमुना बद्रीनाथवरून निघून, यमुनोत्रीवरून निघून वाहत वाहत मथुरा, वृंदावन, आग्रा करत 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 प्रयागराजपर्यंत येते. यमुना गंगेत मिसळते, तिची गंगा होऊन जाते. कितीतरी प्रवाह गंगेत मिसळतात, त्यांची गंगा होऊन जाते. गंगेत मिसळण्याच्या आधी तो प्रवाह असतो, तो पाणी असतो, आणि गंगेत मिसळल्याबरोबर तीर्थ होतं. हा गंगेचा परिणाम आहे.
प्रवाह गंगेत मिसळला पाहिजे. ती कोणती गुप्त नदी सुद्धा गंगा होऊन जाते. तसा आपला देह, आपली वृत्ती, आपलं मन गंगा व्हायला हवं, लक्षात ठेवा. बाकी काय व्हायची गरज नाही, गंगा व्हायला हवं. त्या परमात्म्यात आम्ही विलीन झालो, स्वतःला झोकून दिलं की आम्हालाही त्याच दिव्यत्वाची प्राप्ती होते. इतकं सोपं आहे हो. स्वतःला समर्पित करून टाका आणि जीव फक्त त्याचा आहे समजा. रामकृष्ण हरी.